नमस्कार मी देवतपे आपलं सर्वांचं स्वागत आहे आज युवा राज्य न्यूज चॅनेलचे मुख्य संपादक हे कित्येक दिवसापासून युवा राज्य न्यूज चॅनेलच्या माध्यमातून सामाजिक कार्य करत असतात आणि आज त्यांचा वाढदिवस आहे त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी नांदेड दे येथील सभागृह येथे आलेले पाहायला मिळाले सामाजिक उपक्रम राबून अजित पाटील बनसोडे यांचा वाढदिवस युवा राज्य न्यूजच्या टीमने आज साजरा केलाय आपल्यासोबत रिस्टार स्टार आहेत ते सुद्धा लातूरहून इथं त्यांना अजित पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत आपल्यासोबत स्वतः रिस्टार स्टार आहेत काय सांगणार अजित पाटील यांचा वाढदिवस हो, सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आलाय आपण देखील त्यांना शुभेच्छा दे दिल्यात आपल्या पद्धतीने आपल्या स्टाईलमध्ये प्रकारे आपण त्यांना शुभेच्छा शुभेच्छा तर मी यांना दिलेत आणि वाढदिवसानिमित्त त्यांनी जो हा एक आ, समाज प्रबोधनासाठी हा जो आज कार्यक्रम आयोजित केला खरंच तो कौतुकास्पद आहे त्यासाठी त्यांचं कौतुक इथं उपस्थित असलेल्या बऱ्याच मान्यवरांनी आज केलंयच मी पण केले आणि असंच कार्य त्यांच्या हातून घडत राहो हीच ईश्वरचंनी प्रार्थना आणि ते करतातच ते कार्य त्यामुळे आम्ही लातूर दोन तासात प्रवास करून तर आलोय बाकी वाढदिवसाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि हेच समाजकार्य ते इथून पुढे कंटिन्यू करत राहील अशी आम्हाला अपेक्षा आहे थँक्यू बरं शुभेच्छा तर सगळ्यांनी दिल्या पण तुम्ही तुमच्या स्टाईल मध्ये कशा दिसत आमच्या स्टाईल शुभेच्छा द्यायचं म्हणतात आता आम्ही आजपासून पुढचा वाढदिवस येपर्यंत रोजच शुभेच्छा आहेत आमच्या यांना कसा आहे आम्ही चार पाच लोक ठेवलेले आहेत यांना मेसेज करायला शुभेच्छा सेपरेट <laughs> <laughs> सेपरेट टीम बसवलेली आहे आम्ही ते पी देऊन त्याच्या कॉम्प्युटरवर शुभेच्छा आहेत शुभेच्छा आहेत सरांना कारण सरांचं काम थोडं मोठं आहे सरांचं काम एका वर्षात सुपण्यासारखं नाही त्याच्यामुळे वर्षभरांना शुभेच्छा आम्ही देतच राहतो आता आम्ही तीन गाड्या भर माझ्यासाठी आणले होते शुभेच्छा द्यायला होते आता इथून घरी जायचं आम्ही आता ते माळ आलेली आहे एकशे आठ महिन्याची शुभेच्छा देत जाणार आहोत आम्ही आणि एकदम तासच काम करत राहत आता शाबास सोबत स्वतः ज्यांचा वाढदिवस आहे ते आहे स्वतः तुमच्यावर वर्षाव झालाय काय काय आला पार भाऊ नाय आहे अखंड महाराजाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पवित्र भूमीमध्ये ज्यांचा खऱ्या अर्थानं आमच्या सर्वांचं जे प्रेम आहे आराध्य दैवत यांचा प्रथम आशीर्वाद घेतो शिवाजी महाराजांचा माझे मार्गदर्शक माझे गुरु आदरणीय बाळासाहेब पांडे सर यांची उपस्थिती होती त्यासोबत किसान जन आंदोलन भारतीय संस्थापक अध्यक्ष सचिन कास्तेवाल सर नांदेड जिल्हा पाणीपुरवठा अधिकारी माझे मोठे बंधू अमोलदादा पाटील त्यासोबत नांदेड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विशंभर पवार त्यासोबत या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे श्रीटी गंगाधर गायकवाड सर या ठिकाणी युवा नेते तथा नांदेड कृषी मात्र समिती कृषी मात्र समितीचे संचालक आमचे रोहित उपस्थित होते त्या सर्वांचे आभार मानतो या ठिकाणी महिलांसाठी ज्यांनी आपलं कॉलेज बुडून या ठिकाणी आल्या होत्या त्या आदरणीय आमच्याकडली मॅडम खऱ्या अर्थानं आजच्या कार्यक्रमाला उशीर झालेला झाला असेल काही कारणामुळे मनावर भरपूर लोक आले होते निघून गेले काही कारणामुळे त्याबद्दल मी सर्वांचे क्षमस्व मागतो या ठिकाणी आमच्या दर्शन सर्वांना याला थोडा उशीर झाला असेल त्याबद्दल त्यांच्यामुळे मी क्षमा मागतो या ठिकाणी विशेषतः माझे गुरुवर्य माझे मार्गदर्शक सचिन सरांच्या मार्गाखाली मी किसानच्या नांदून भारतमध्ये मध्ये काम करत आहे आगामी काळामध्ये तेवीस तारखेला या मोर्चाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी हा मोर्चा आहे आताच माझ्या बंधू दर्शन सरांनी सांगितलं की हे काम नेहमी चालू असलं पाहिजे ते काम आता तेवीस सप्टेंबरच्या उद्यापासून तेवीस सप्टेंबर पर्यंत तयारी चालू आहे आणि येणाऱ्या काळात सांगतो की नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा कार्यक्रम आम्ही आपल्या कामच्या वतीने घेऊ एवढा शब्द येतो आणि माझ्या वतीने या ठिकाणी लातूरहून आले दर्शन असतील आमचे मित्र बबलू सर असतील त्यांच्या संपूर्ण आली टीम आहे या टीमचं देखील मनापासून आभार मानतो या कार्यक्रमासाठी विशेषतः युवा राज्याचे प्रत्येक मित्र प्रत्येक सहकारी एक आठ ते पंधरा दिवसापासून झटत आहेत हा कार्यक्रम एका दिवसात नाही आहे आठ दिवसापासून सर्व महिन्याची मेहनत आहे आमचे सूरज कवडकर असतील देविदा सप्ट्या असतील माझा छोटा भाऊ विशाल असेल विशाल हा रात्रदिवस मेहनत करत आहे विशालच्या माध्यमातून कार्यक्रम झालेला आहे गणेश शिंदे असतील आवडते संपादक आमचे दिनेश कुलकर्णी असतील आमचे विशेष उपसम काना खानसोडे असतील या ठिकाणी वैभव देशमुख आहेत त्यासोबत या ठिकाणी सर्व युवा राज्याची ज्यांनी मदत केलेली आहे या सर्वांचा मी आभार मानतो आणि असंच बोलतो आणि थांबतो आणि आभार मानतो नक्कीच आपण पाहितलं असेल त्यांचा वाढदिवस साजरा झालाय आणि शुभेच्छांचा त्यांच्यावर वर्षावर देखील झालेला पाहायला मिळालाय या वाढदिवसाला विविध सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते महिला पुरुष आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता